नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये बोलताना अशी माहिती दिली की राज्यातील अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतीपिकांचं जे नुकसान झालंय त्यासाठी राज्य सरकार अकरा हजार कोटी रुपयांची मदत ही विशेष बाब म्हणून देणार आहे आणि त्यासाठी वितरणासुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या निधीचा, मदत पॅकेजचा आढावा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी घेतला आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी माध्यमांशी बोलताना याबद्दलची माहितीसुद्धा दिली.
आतापर्यंत या अंतर्गत आठ हजार कोटी रुपये हे रिलीज झालेले आहेत. जवळपास चाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पैसे पोचलेले आहेत. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अजून अकरा हजार कोटी रुपये रिलीज करण्याला मान्यता देण्यात आली, कारण हे बजेटमधले पैसे नसल्यामुळे याला विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात आली.
राज्यातील चाळीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जवळपास आठ हजार कोटी रुपये जमा झालेले आहेत. मग खरा प्रश्न हा आहे की राज्यातील आठ हजार कोटी रुपये कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत? त्यासोबतच मुख्यमंत्री Devendra Fadnavis या अकरा हजार कोटी रुपयांचा उल्लेख करतायत, ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंधरा ते वीस दिवसात खरंच जमा होणार का? राज्य सरकारनं यापूर्वी अतिवृष्टीचं अनुदान किंवा मदत देताना काय खोडा आणि पाचर मारून ठेवलेले आहेत, या सगळ्यांचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या the Agrowon शोमध्ये करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची बैठक झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार, दुसरे उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि विविध खात्याचे मंत्री हे उपस्थित होते. आजच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये म्हणजेच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना जो काही निधी वितरित करण्यात आलेला आहे तो प्रशासनाच्या दिरंगाईच्या कारभारामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही, अशा प्रकारचा आक्षेप राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी घेतला आणि त्यामुळं प्रशासनातले वरिष्ठ अधिकारी आणि मंत्री महोदय यांच्यामध्ये एक खडाजंगीसुद्धा झाल्याची बातमी समोर आलेली आहे. परंतु यामध्ये राज्य सरकारची कुठेतरी एक बाजू अशी दिसते की आम्ही तर शेतकऱ्यांना तातडीनं मदत दिलेली होती, परंतु प्रशासनाच्या दिरंगाईमुळं ती मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही. वस्तुस्थिती अशी आहे की राज्य सरकार भलेही आत्तापर्यंत आठ हजार कोटी रुपयांचं वितरण झाल्याचं सांगत असलं तरी प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जे काही ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यापोटी चार हजार चारशे ते चार हजार सहाशे कोटींच्या दरम्यानच मदत ही मंजूर करण्यात आलेली आहे, म्हणजेच ती शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती गेलेली आहे. आता आठ हजार कोटी रुपयांचा आकडा मग मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी कसा सांगितला, तर यासाठी साधं साधं गणित त्यांनी पुन्हा एकदा केलं, सगळ्या आकड्याची गोळाबेरीज केली. म्हणजे आत्तापर्यंत अतिवृष्टी असेल किंवा अवकाळी असेल, गारपीट असेल, यासाठी राज्य सरकारनं जी काही मदत वर्षभरात दिलेली आहे मागच्या, त्याचा आकडा एकत्र केला आणि तो राज्य सरकारनं जनतेच्या समोर पेश केलेला आहे. परंतु ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये आपण जर का बघितलं तर राज्यामध्ये अभूतपूर्व असं नुकसान शेती पिकांचं झालेलं होतं आणि त्यामुळे शेतकऱ्यांना अशी अपेक्षा होती की राज्य सरकार आम्हाला भरीव मदत या नुकसानीपोटी देईल, परंतु राज्य सरकारनं तसं काही केलेलं नाही आहे. राज्य सरकारनं जर का आपण बघितलं तर आत्तापर्यंत जे शासन निर्णय प्रसिद्ध केले त्याची जर का गोळाबेरीज केली तर चार हजार सहाशे कोटींपर्यंतच गोळाबेरीज जाते, म्हणजे तेवढाच मदत निधी हा राज्य सरकारनं या नुकसानीपोटी वितरित केलेला आहे. आता राज्य सरकार म्हणजेच मुख्यमंत्री Devendra Fadnavis असं सांगतायत की अकरा हजार कोटी रुपयांचं नव्यानं निधी म्हणजेच विशेष बाब अंतर्गत हा शेतकऱ्यांना दिला जाईल, म्हणजेच शेतकऱ्यांच्या जे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे त्यासाठी आम्ही हा पुढच्या काळात निधी जो काही आहे तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वळता करू, अशा पद्धतीचं आश्वासनही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेलं आहे. परंतु प्रत्यक्ष स्थिती अशी आहे की आता हा पैसा नेमका कधी जमा होणार याबद्दल अजूनही मुख्यमंत्र्यांनी ठोसपणे काही सांगितलेलं नाही आहे. याबद्दल अजूनही अधिकृत एखादं अधिसूचना किंवा सूचना ही प्रसिद्ध राज्य सरकारकडून करण्यात आलेली नाही आहे. राज्य सरकारनं म्हणजेच मुख्यमंत्र्यांनी केवळ याची तोंड माहिती शेतकऱ्यांना दिलेली आहे. राज्य सरकार असा दावा करत होतं की दिवाळीच्या पूर्वीच आम्ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा सगळा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी मदत निधी जमा करू, परंतु दिवाळी आली, दिवाळी गेली, राज्य सरकारनं जे काही दावे केलेले होते ते प्रत्यक्षात उतरले नाही. म्हणजेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हा निधी त्या त्यावेळी जमा झालेला नाही आहे. तुटपुंजा निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे, परंतु अशा शेतकऱ्यांची संख्यासुद्धा कमीच आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमचं नुकसान झालेलं आहे, राज्य सरकारनं त्यासाठी आम्हाला आधार द्यावा म्हणून आमची अपेक्षा होती, कारण की दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी तसं आश्वासन दिलेलं होतं. त्यानंतरही राज्य सरकार शेतकऱ्यांना काहीतरी मदत करेल अशी अपेक्षा होती. किमान सहा हजार कोटी रुपयांची मदत तरी या सप्टेंबर आणि ऑगस्टमध्ये झालेल्या नुकसानीपोटी मिळेल, परंतु राज्य सरकारनं तीही केलेली नाही आहे. दुसरीकडे रब्बीसाठी दहा हजार रुपयांचं अनुदान हे वरच्या हेक्टरसाठी एक हेक्टरसाठी कधी मिळणार असाही प्रश्न होता, परंतु त्याबद्दलही कार्यवाही झालेली नाही आहे.
ज्यांना दोन हेक्टरचे पैसे मिळाले आता त्यांच्या खात्यात तिसऱ्या हेक्टरचे पैसेही आपण टाकतोय, जर ते तीन हेक्टरवाले असतील तर. त्यामुळे माझा अंदाज असा आहे की पुढच्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जातील. नव्वद टक्क्यापर्यंत आम्ही शेतकरी हे पुढच्या पंधरा ते वीस दिवसात कव्हर करायचा प्रयत्न करू.
या सगळ्यामध्ये राज्य सरकार पहिल्यापासूनच पाचर आणि खोडा हा घालत आलेलं होतं एक प्रकारे, आणि मदतीचं पॅकेज ज्यावेळेस जाहीर केलं त्यावेळेससुद्धा एन डी आर एफच्या निकषानुसारच तो मदत निधी राज्य सरकार देणार होतं हे स्पष्ट होतं. त्याबद्दलही आपण तुमच्यापर्यंत ते विश्लेषण घेऊन आलेलोच होतो. परंतु राज्य सरकारनं यामध्ये ॲग्रिस्टॅक जे काही फार्मर I D आहे ते ज्यांच्याकडे असेल त्यांना कुठली ई के वाय सी न करता मदत जाहीर करू किंवा मदत त्यांच्या बँक खात्यामध्ये देऊ अशा प्रकारचं आश्वासन हे दिलेलं होतं. आणि त्यामुळे राज्यातील ज्या शेतकऱ्यांचं फार्मर I D आहे त्या शेतकऱ्यांना असं वाटत होतं की आमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, परंतु प्रत्यक्षात मात्र तसं झालं नाही.
राज्य सरकारनं ज्या शेतकऱ्यांचं फार्मर I D नाही आहे त्या शेतकऱ्यांना तर ई के वाय सी करायलाच लावली. आता त्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली, परंतु त्यांच्या बँक खात्यामध्ये सुद्धा पैसे जमा झाले नाहीत. आता मुख्यमंत्री त्याबद्दल असं म्हणतात की जे शेतकरी पात्र होते त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, जे शेतकरी पात्र नव्हते त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही आहेत. आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत जे काही फार्मर I D आहे त्याच्याबद्दल काय म्हणाले तेही तुम्ही एकदा पाहून घ्या.
ॲग्रीस्टॅकचे जे अकाउंट होल्डर आहेत या कोणाचंही आम्ही ई केवायसी करत नाहीये, अन्यथा ई केवायसीलाच एक महिना लागला असता. तर एखाद्या केसमध्ये जिथे ॲग्रीस्टॅकमध्ये नाव नाही आणि एलिजिबिलिटी आहे त्यांचंच केवळ ई केवायसी आपण करतोय, त्यांनाही आपण पहिले मदत देऊ, त्याच्यानंतर मग ई केवायसी करू, असाही निर्णय आपण केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो की जवळपास आपण त्या ठिकाणी जी थेट मदत आहे त्यापैकी आठ हजार कोटी रिलीज केली आहे, अकरा हजार कोटी आज रिलीज आपण करतो आहोत आणि आता ती आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जायला सुरुवात झालेली आहे.
खरं तर हे आठ हजार कोटी रुपये चाळीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलेलं आहे. पुढच्या काळात अकरा हजार कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील असंही ते म्हणाले आहेत, अशा प्रकारची ग्वाही दिली आहे. परंतु शेतकऱ्यांमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या शब्दाबद्दल कुठेतरी विश्वासार्हता कमी झालेली आहे. सरकारचं कुठलंही आवतन हे जेवल्याशिवाय खरं नाही आहे, म्हणजेच लबाडा घरचं आवतन हे जेवल्याशिवाय खरं नाही आहे, अशा प्रकारची एक प्रतिमा शेतकऱ्यांच्या मनात राज्य सरकारबद्दल तयार झालेली आहे आणि ही वस्तुस्थिती आहे. कारण की राज्य सरकारनं यापूर्वीसुद्धा अशाच प्रकारे वेगवेगळे आश्वासनं, ग्वाही या शेतकऱ्यांना दिलेल्या आहेत, परंतु त्या पूर्ण करण्याच्या वेळी मात्र त्यापासून कुठेतरी माघार घेतलेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक प्रकारे सरकारबद्दल रोष आणि संतापसुद्धा पाहायला मिळतोय. आता अकरा हजार कोटी रुपये पुढच्या पंधरा ते वीस दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील का? मुख्यमंत्र्यांनी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत याचा आढावा घेतला आहे, परंतु आढावा घेताना सुद्धा त्याच्यामध्ये अकरा हजार कोटी रुपये हे विशेष बाब म्हणून देण्यात येईल अशा प्रकारचं सांगितलं आहे, कारण की हा अर्थसंकल्पातला निधी नाही आहे अशीही त्याला पुष्टी जोडलेली आहे. पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार कधी हा खरा तर मूळ मुद्दा आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना आता पुढच्या काळात तरी राज्य सरकार हा जो काही शब्द दिलेला आहे तो पाळेल का आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करेल का? तुम्हाला काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, कारण की राज्य सरकारनं हे अकरा हजार कोटी रुपयांच्या संदर्भातले काही शासन निर्णय काढलेच पुढे तर आपण त्याचंही अपडेट तुमच्यापर्यंत नक्की घेऊन येणार आहोत. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.